बाजूला आमचे मुस्लिम बांधव आहेत, माझी त्यांनाही विनंती आहे, बाई कोई काम में नहीं आता है. हे हिंदू मुस्लिमच्या नावाखाली तुमचंही नुकसान होणार आहे. तुम्ही देखील आपण त्या मुस्लिम बांधवांना सांगणार आहे, विकास करणाऱ्या माणसांसोबत आपण राहिलं पाहिजे. त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची ते एक ओपन स्पेसची समस्या सांगणारे माझे तरुण मित्र येत आहे, त्यांच्यावरही आम्ही काही तोडगा काढायचं ठरवलं आहे. ते आता मला असं वाटतं की आचारसंहिता लागली आहे, पण मी त्यांनाही जाहीरपणे सांगून जातोय, तुम्ही सगळेजण विकासाच्या प्रवाहात राहा. तुमचं देखील मी काम करून देण्याची इथं जबाबदारी घेतो. तुम्हाला देखील नवीन काहीतरी एक पर्याय शोधेल तिथं, thank you, तिथंच काहीतरी आपण एक मार्ग काढू आणि आपण या श परिसराला देखील ओपन स्पेस देऊ. खरं तर मधल्या काळात आपण जी कामं दिली ती कामांची आपण छायादिग्राम प्रोत्साहन शाळेत एक कोटी रुपयाची कामं पूर्ण केलीत. एक अभ्यासिका आम्ही शहरात मंजूर केली होती, पण प्रशांत दादा माझा मित्र असल्यामुळे तो म्हटला की दादा हे मी करतो. मी म्हटलं की अभ्यासिका देणं सोपं आहे, पण ती चालवली पाहिजे, ती मेंटेन केली पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सगळेजण जबाबदारी घेऊ. एक कोटी रुपयाचं इथं अभ्यासिका मी तुम्हाला आता टेंडर झालंय तिचं वर्क ऑर्डर झाली आहे, हां नक्की कोण करतंय? मी तुम्हाला नाही, मी यांना सांगून जाईल आणि ते लोक असे तेवढीच क्लिप काढतात, त्याच्यामुळे मी खूप जबाबदारीने विचारू, मला ते माहीत नाही म्हणून, नाही तर काय की न बोललेलं बरं. मी तीही अभ्यासिका लवकर चालू करतोय, पण प्रयत्न करेल की इलेक्शनच्या पहिलेच काम चालू. तिथं सगळं वर्क ऑर्डर टेंडर सगळं झालंय आणि मी जे सांगतो ती वस्तुस्थिती असते तेव्हाच आम्ही सांगतो. जय बाबाजी चौक ते शिंदे मामा एस डी पाटील सर यांच्या घरापर्यंत आपण एकदा पन्नास लाख दिले. प्रभाग क्रमांक सतरामध्ये दोन कोटी रुपयाचे रस्ते एकाच वेळेस आपण दिले, त्यातली सत्तर टक्के कामं झाली आहेत, काही वरचे स्तर बाकी आहेत, तेही आपण लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत. मला एकदा आमचा माझे सासरे, त्यांना मी काय म्हणतो, छोटू भाऊ आले का नाही माहिती नाही मला, ती सगळी पाच पन्नास लोक तिथं माझ्याकडे आली आणि त्यांनी मला एक, छोटू भाऊ दिसते तिकडे मला, त्यांनी मला एकदा सांगितलं की आम्हाला इथं एक ओपन स्पेस श्रीराम मंदिराजवळची द्या, याच्याजवळची ओपन स्पेस करून द्या. आपण त्यांना एकदा ती ओपन स्पेस दिली. जागेदारवाडीमध्ये एकदा तीस लाख रुपये दिले, सीतामाई नगरमध्ये एकदा तीस लाख रुपये दिले. आणि आज आपण जिथं उभे आहोत जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये वेगवेगळ्या वेळेस आपण तीस लाख रुपये दिले. त्याच्यावरही आमच्या भाऊचं समाधान झालं नाही, म्हणून आता पुन्हा याला लागलेला एक त्यांनी मला सांगितलं की रूम बांधायची आहे किंवा अजून याच्यातलं काही काम बाकी आहे. मी म्हटलं आपण त्यालाही निधीला पैसे देऊन टाकू. तुम्ही ती सांगा, ती कामं आपण येणाऱ्या काळात करू. पण हेही लक्षात ठेवा, मी काही जादूगार नाही की एका रात्रीत सगळं बदलवेल. ताई, एका रात्रीत मी काय कोणीही बदलवणार नाही.
त्याला वेळच लागणार आहे. पण ह्या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये या नगरपालिकेच्या पहिल्या टप्प्यात प्रत्येक वार्डातले पंचवीस ते तीस टक्के रस्ते हे पूर्ण डांबरी आणि कॉन्क्रीटचे दिसतील. त्यातले पंचवीस टक्के रस्ते हे व्यवस्थित चालायला दिसतील. आणि पुढच्या अजून पाच वर्षामध्ये आम्ही एक साधारणतः म्हणजे तुम्हाला जर काही सांगितलं राजू अण्णा तर हे म्हणतील की हा माणूस काय सांगतोय. आम्ही जे जे आर्ट स्कूलच्या सर्व टेक्निकल एजन्सीजला काम दिलं आणि ते काम दिलं की या शहरामध्ये एकूण एक रस्त्याचं मला डिझाईन ड्रॉइंग पाहिजे नाही, काही गरजेचं नाही की पहिल्या वर्षी मी काम करेल. या शहराचं दहा ते पंधरा वर्षाचा डी पी आर मी तयार करतोय. पहिल्या वर्षी काय कामं करायची, दुसऱ्या वर्षी काय, तिसऱ्या वर्षी काय, निधी इतका भेटला तर किती कामं करायची, असं या शहराचं एक नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही करायचं ठरवलंय की जेणेकरून आपण ते येणाऱ्या काळात त्या नियोजनाच्या माध्यमातून आपण या शहराला एक विकासाकडे नेणार आहोत. फक्त यासाठी माझ्या सगळ्या तुम्हाला मी आज विनंती करायला आलोय की आपण या प्रभागामध्ये माझ्या वेळेस एक हजार मतांचा लीड दिला होता, आता आता ह्या वेळेस किती राहील? बापरे, एक बी कोणीच बोलत नाही बाप्पा. नाही, असं नसतं. रस्त्यावर गतिरोधक आणि राजकारणात विरोधक कायम असतात. विरोधक काही ना काही, आता विरोधकांकडे असं आहे की आम्ही तिकीट कोणाचे कापतोय त्याच्यावर ते आता आमच्या पंकज गायकवाडला फोन येतील, सिद्धू बोला फोन येतील, विशाल बोलाही फोन असतील, प्रशांत बोलाही असतील, रोहिदास बोलाही असतील, सगळ्यांना फोन असेल, तू आमच्याकडे ये, तू आमच्याकडे ये. पण ही सगळी माणसं हुशार, यांना माहिती आहे तिथं जाऊन काहीच फायदा नाही. आणि चुकून कोणी एखादा गेला तर ही माणसं काही त्यांच्यासोबत जाणार आहे का तुम्ही? आपल्याला विकास सोबत राहायचंय. फक्त जाताना मला या मंदिरामध्ये तुमच्याकडनं एक आश्वासन पाहिजे नाही, किती मतांचा लीड राहील दोघं जागांसाठी? डबल नाही होणार ना? नाही होत ना वकील साहेब? हं? नक्की एक हजार मतांचं राहील का पंधराशेचा राहील? बघा आता आपण ठरवूनच घेऊ. हजार मतांचा लीड दिला तर दोन कोटी रुपये देईल, पंधराशे मतांचा दिला तर तीन कोटी रुपये देईल आणि दोन हजार मतांचा लीड दिला तर चार कोटी रुपये देईल. आता आणि देईल म्हणजे माझं हे रेकॉर्डिंग करून ठेवा, नाही दिला तर नावाचा मंगेश चव्हाण नाही. आता तुम्ही ठरवायचंय, पण हजार मतांच्या खाली गेला तर काय करायचं ते मला सांगा. आता मी मी शब्द देतोय, तुम्ही पण दिला पाहिजे का नाही ताई? नुसतं एकच माणूस सांगेल आणि तुम्ही नुसतं ऐकशाल वार्डातले लोक. तुम्ही सांगा नाही लीड दिला तर काय करायचं? हा, पैसे द्यायचे नाही, निधी द्यायचा नाही, हा काय चार कोटी रुपये रेडी ठेवा असं, याचा फोटो काढून ठेवा रे भाऊ. जाताना एकच सांगेल की बघा, तुम्ही फक्त या वार्डाची, या प्रभागाची जबाबदारी घ्या. आणि हे निवडणूक काही नुसती कोणा दोन उमेदवारांपुरती नाही आहे, ही चाळीसगावच्या भविष्याची निवडणूक आहे, तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे, तुमच्या मुलांच्या भवितव्याची निवडणूक आहे. तुम्ही बघा, या चाळीसगाव शहरामध्ये एकही बगीचा कोणाकडनं झाला होता का? एक. मी किती बगीचे केलेत माहिती तुम्हाला? पहिल्याच टप्प्यात एकोणावीस केलेत आणि दुसऱ्या टप्प्यात आम्ही अजून आता काही बगीचे हातात घेतले आहे. तुम्ही फक्त एकदा सगळ्यांनी, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी, कोणी काही सांगेल, कोणी काही जुन्या भानगडी काढेल, कोणी जात काढेल, कोणी काय आणतील राजकारणात, तुम्हाला सांगतो की इतके हुशार लोक आहे या गावामध्ये, बोलणारे पोपट असे आहेत. त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं की पाचशे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, सांगितलं होतं ना, पॅम्पलेट वाटले होते ना, काय काय द्यायचं सांगितलं होतं, दिलं काही तुम्हाला? अशी लोक वार्डात आल्यानंतर तुम्ही त्यांना ते फक्त पॅम्पलेट दाखवा की याचं काय झालं, हा एकदा तरी प्रश्न विचारा. आणि आज माझं हे भाषण सांभाळून ठेवा, पुढच्या वेळेस जर आलो तर हे देखील आवर्जून सांगा की दादा तुम्ही दोन कोटी रुपये बोलले, दोन दिले, तीन सांगितले, तीन दिले, आणि जर नाही दिले ते भाषण मला ऐकवा की दादा तुम्ही मागच्या वेळेस हे भाषण करून गेला होता, ती कामं झाली नाहीत, ती माझी ऐकायची तयारी असेल. आज या प्रभागातली इतकी मोठी संख्या, खरं तर बाहेर तर तिकडे नजर जात नाही, तिकडे त्या ताई बसलेल्या आहेत आमच्या, त्या सगळ्या गॅलरीपासून तर सगळ्या ठिकाणून लोक ऐकतायत आणि काही विरोधक देखील ऐकायला आलेत की आमदार काय बोलणार आहेत, कोणाला तिकीट देणार आहेत. मी जर आता दोन नावं सांगितलीत, आमच्यातल्या चार लोकांच्या घरी रात्री जाऊन बसतील, पाय तुझं कांड झाला, सिद्ध भाऊच्या घरी तर सकाळीच गर्दी राहील. पण बघा, माझा नाविलाज आहे, काम करणारी सगळी माणसं आहेत, दोनच माणसांना तिकीट जाणार आहे, पण हे तिकीट विकासासाठी आपल्याला सगळ्यांना एक राहावं लागेल. एखादा कोणी नाराज झाला तर माझ्यावर नाराजी त्याची स्वाभाविक राहील. माझा प्रयत्न असेल की आपण सर्वसमावेशक भूमिका घेऊन, शेवटी राजकारणात अपरिहार्यता असते, जरी माझ्यावर राजकीय अपरिहार्यता असेल पण या वार्डातल्या काम करणाऱ्या लोकांना संधी देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत. आणि आपण निश्चित सगळ्यांनी असंच एक पद्धतीने एकत्र राहिलं पाहिजे. या वार्डाची जबाबदारी मी तुमच्यावर टाकून चाललोय, सगळ्यांवर. मी आता पुन्हा मला वाटत नाही की प्रचाराला आता इकडे येईल येईल असं वाटतंय का? आता गरज आहे वाटत, यायची गरज आहे ताई, आलं पाहिजे परत, आता गरज वाटते. चष्मा ताई तुमचा मला हा का नाही काही आवाज येत नाही, नाही तुम्ही वरतून हात केला म्हणजे समजेल की यायचं नाही ना.
ठीक आहे ताई. तुम्ही सगळ्यांनी आजचा हा सगळा जनतेचा समुदाय हा निश्चित बळ देणारा समुदाय जमलाय. तुमची सगळ्यांची ताकद ही चाळीसगावच्या विकासासाठी कामी आणूया. या चाळीसगावला विकासाच्या उंचीवर नेण्यासाठी कटिबद्ध होऊया. आणि या चाळीसगावात ज्या ज्या लोकांनी भूलथापा देऊन राजकारणाचं गटारकारण केलं त्या लोकांना योग्य धडा शिकवण्याची ही वेळ असेल एवढंच तुम्हाला सांगेल. पुन्हा एकदा आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात म्हणून या प्रभाग क्रमांक सतराच्या सगळ्या माता बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा आपण कटिबद्ध होऊया की या चाळीसगाव शहराचा सर्वांगीण सुंदर विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपण चांगलं काम करण्याचा संकल्प करूया. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.